हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मेथीच्या दाण्यांचा उपयोग आपण आपल्या केसांवरती कसा करून घ्यायचा, त्याचा कसा फायदा आपल्या केसांना होईल हे याच्याकडे बघायचं. तर असाच एक व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये मी पद्धतीचा व्हिडिओ अपलोड केला होता, तर तशाच पद्धतीचा हा सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. खूप इझी पद्धतीने मी तुम्हाला सांगते. आणि मेथीचे दाणे आहेत ना, ते केसांना इतके फायदेशीर आहेत ना, खूपच फायदे आहेत त्याचे. जर केस कोणाचे वाढत नसतील, खूप गळत असतील किंवा पिकलेले असतील, केसामध्ये शाईन हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्याने खूप फायदा भेटतो आपल्याला. आणि याचं पाणी बघा किती कलर छान आलेला आहे पाण्याचा सुद्धा. तर पाण्यामध्ये जे इंग्रेडियंट्स असतात ना मेथीच्या दाण्यांचे, ते सुद्धा उतरलेले आहेत आणि त्याचा सुद्धा आपण पुरेपूर वापर करून घेऊयात. तर हे पाणी आहे ना, मी ते रात्रभर भिजत ठेवलं होतं याच्यामध्ये मेथीचे दाणे, आणि ते आपल्याला असं प्रकारचं पाणी भेटलेलं आहे. आणि मी ते स्प्रे बॉटलमध्ये भरून घेणार आहे. स्प्रे बॉटल ना मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळून जातील. तर त्याच्यामध्ये भरून ठेवून हेअर वॉश करून झाल्यानंतर ते पाणी आहे ना, तर स्प्रे करायचा आपल्या हेअरवरती. याच्याने खूप छान शाईन येते, सिरम वापरल्यासारखं होईल तुम्हाला. हेअर सिरम जे मिळतात ना मार्केटमध्ये, तर तशा प्रकारे. तर मी याचा सुद्धा वापर करून घेते, हे सुद्धा फेकून देणार नाही. तर अशा पद्धतीने मी याचा वापर होऊ शकतो. तर त्याचबरोबर मेथीचे दाणे आहेत ना, तर मी ते मिक्सरमध्ये लावून घेत आहे. तर पाणी थोडंसं घालायचं आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची त्याची. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीचे तुमच्याकडे जर चाळण असेल पुरणाची, तर तुमच्याकडे जर बारीक होलची चाळण असेल तर तुम्ही वापरा. मोठ्या बारीक दातांची चाळण असते ना, तर ती तुम्ही वापरा, कारण मोठ्या दातांची चाळण जर आपण वापरलो तर जास्त आपल्याला जो गाळ असतो ना, तर तो बाहेर येईल आणि केसांना वॉश करताना खूप त्रास होईल, लवकर जात नाही यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक अशी पेस्ट मिळते बघा. तर अशा पद्धतीने सुद्धा करू शकता, किंवा तुमच्याकडे जर कपडा असेल थोडासा ट्रान्सपरंट असतो बघा, पातळ असा, त्या कपड्यामध्ये तुम्ही गाळला तर ह्याच्यापेक्षा सुद्धा छान अशी पेस्ट तुम्हाला मिळते. तर मला खूप गडबड होती, त्याच्यामुळे मी या चाळणमध्ये ट्राय करून बघितलेलं आहे कशा पद्धतीनं आपल्याला पेस्ट मिळू शकते. तर कोणाकडे जर तसा कपडा अवेलेबल नसेल, असा वेस्ट कपडा असतो तर तसा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. फक्त ती चाळण असते ना, तर ती बारीक होलची पाहिजे, एवढंच लक्षात घ्यायचं. किंवा तर तुम्ही अशाच लावलं केसांना तुमच्या, तर तुम्हाला हेअर वॉश करताना तेवढाच प्रॉब्लेम होऊ शकतो. जर केस सुकली ना तर ती आपणच पडतात, त्याचे जे पार्टिकल्स असतात ना मेथीच्या दाण्यांचे, तर ते आपणच गळून पडतात खाली ड्राय झाल्यानंतर केस आपले. तर कपड्यामध्ये जर तुम्ही गाळला ना अशा पद्धतीने बारीक अशी पातळ पेस्ट करून, तर खूप छान आपल्याला पेस्ट मिळू शकते. आणखीन एक व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये मी कपड्यामध्ये कशा पद्धतीने गाळलेलं आहे आणि कशी आपल्याला पेस्ट मिळालेली आहे, तर ती सुद्धा बघा तुम्ही. तो सुद्धा व्हिडिओ खूप छान झालेला आहे तो व्हिडिओ.
अशा पद्धतीने पेस्ट मी काढून घेतलेली आहे आणि मी केसांवरती अप्लाय करणार आहे या पेस्टला. आणि 2-1 तासाभर ठेवायचं आणि नंतर हेअर वॉश करून घ्यायचे छान असे चांगल्या प्रकारे. आणि याच्यानंतर ते स्प्रे बॉटलमध्ये ते पाणी भरून ठेवलं होतं ना, तर ते स्प्रे करायचं. याच्याने खूप छान शाईन येते आणि केस सुद्धा खूप सिल्की शायनी होतात. तर याच्यामध्ये तुम्हाला जर व्हिटॅमिन ईची टॅबलेट किंवा ऑइल, कोकोनट ऑइल जे असतं ना, तर ते सुद्धा तुमच्या केस केवढे आहेत बघून त्याच्यामध्ये ॲड करायचं किंवा दही म्हणा, दही ॲड केला तरी सुद्धा खूप छान होतात केस. याच्यामुळे प्रोटीन मिळतं आपल्या केसांना एक. त्याचबरोबर ॲलोवेरा सुद्धा याच्यामध्ये टाकला आणि ते वापरला तरी सुद्धा चालेल. ॲलोवेरा वापरला तर ॲलोवेराचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान आहेत व्हिडिओ ते पण. तर अशा पद्धतीने आपल्याला एक पेस्ट मिळालेली होती आणि त्याच्यामध्ये मी आता दही टाकणार आहे आणि कोकोनट जे ऑइल असतं ना, तर ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून बारीक पेस्ट करून घेऊन ती या बुट्टीमध्येच मी माझ्या केसांना अप्लाय करणार आहे, कारण आजूबाजूला खूप घाण पडेल यासाठी मी त्या बुट्टीमध्येच असं अप्लाय करून घेते. आणि ही जी रेमेडी आहे ना, मी ती सकाळच्या टायमिंगमध्ये केलेली. मग टायमिंगमध्ये करून झाल्यानंतर माझी जेवढी काही घरची कामं असतात ना, तर ती करून झाल्यानंतर मी हेअर वॉश केलं होतं. म्हणजे दोन्ही पण कामं होतील आपली आणि टाईम पण वाचेल आपला. तर अशा पद्धतीचं हे तेल तुम्ही बघत आहे ना, तर ते सुद्धा मी अपलोड केलेलं आहे व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे ते ऑइल. हे जर ऑइल आहे ना, ते वापरून झाल्यानंतर तुमचे केस खूप छान होतील, सिल्की होतील. तुम्हाला जेव्हा तुम्ही हेअर वॉश करताना तेव्हा तुम्हाला जाणवेलच किती छान आपले केस होत आहे ते, सिल्की शायनी मऊ असे होतात केस. आता ही पेस्ट मी केसांना कशी अप्लाय करते बघा, खूप छान झालेली ही पण पेस्ट. लावायला सुद्धा इझी आहे. बुट्टीमध्ये लावते मी किंवा बाहेर जाऊन असं लावला तरी चालेल, कारण की तिथं आजूबाजूला अशी गळण्याची शक्यता होऊ शकते यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत thank you, bye.